गोड काय आवडत नाही.
सगळे ताटातच जेवतात,
हा पत्रावलीत जेवतो.
सगळे पत्रावलीत पण जेवतात. हा टोपात जेवतो माहिती आहे ना.
एक दोन ही जी सगळी आहे ती तिखट संघटना आहे, लक्षात ठेवा.
चौकार
घातला.
हे जरा सिरियस व्हा, सिरियस. आपली आता मॅच आहे यार. हा, आणि ती पण करलासोबत मॅच आहे आणि आपण इथं नुसती.
त्या करलाच्या मॅच मध्ये त्या नावातच काय माहिती, करला आमच्यासोबत.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं kokancha ankesh या युट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो चांदेरेत खेळायला, क्रिकेट मॅच खेळायला. हे बघा पूर्ण टीम आहे आमची. हे बघा, हे आमची ओपनिंग जोडी निघाले खेळायला. हे बघा प्रणित आणि प्रथम. बघूया. आता आम्ही एक मॅच जिंकलोय. हे बघा आम्हाला आनंद झालाय.
पाच रन बॉल डॉट गेले.
आणि मित्रांनो बघा ह्यानं ना एक कॅच सोडली, ह्या ह्या भाड्याने एक कॅच सोडला देव.
तिथं पाय बघ.
आणि ह्यानं पण ह्या मेन बॉलरने ह्या बॉलरने कॅच सोडला, ह्याने एक कॅच सोडला आणि तीन कॅच सोडला नाही.
अरे स्प्रे आणला नाही का आपला नीला आणा होते.
स्प्रे ना
जा कमी.
का आलं, कोणाच्या लागलाय?
काय झालं?
भावाच्या दगड लागलाय.
आहे अशा तऱ्हेने सान्याला.
बघूया बघूया बघूया. भावाला लागलाय जरासा. जा स्प्रे मारता तिकडं,
ए दे ए, आणू.
स्प्रे मार, आग होईल. स्प्रे मार,
हे बॅट टाकायचं आहे. ए, स्प्रे काय मेलो काय?
मार स्प्रेच मार,
या.
गप ना,
अग्राम बोलता.
नाही तर तिकटच
तिथं
तिकट. मित्रांनो आम्ही आता इथे दुकानात आलोय फरसाण न्यायला. हे बघा, आणि इथे फरसाणमध्ये कांदा कापतोय बघा भाऊ आमचा. आणि मेन विशेष म्हणजे आहे ना, इथली घरं बघा जुनी जुन्या पद्धतीची आहे बघा. हे बघा, म्हणजे आहे ना असं जुने दिवस आठवतात. हे बघा भारी आहेत ना, बघायला मस्त वाटतं एकदम. मित्रांनो हे बघा रस्त्याच्या बाजूलाच ही काजळी नदी आहे. एकदम थंड वातावरण आहे. आणि हा आहे आपला रेल्वे ब्रिज. हा मस्त एकदम. सगळी तयारी केली आहे बघा. हा कांदा आहे, फरसाण आहे आणि हा थम्सअप आहे. पोरांना एकदम मस्त आलं पाहिजे, थंड वाटलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही थंड घेतलेला आहे. सावकाश घे. साईडला गाडी. चला प्रणित भाऊ आमचा फरसाण आणि कांदा मिक्स करतोय.
असू दे, असू दे, ते एक मॅच मारल्यावर टाक. एक मॅच मारल्यावर आमची पोरा.
उडणार आहे.
एक मॅच फक्त एकच मॅच जिंकलो आणि पो- आमची पोरं बघा लगेच फरसान मागवला नाही. ऐकत ना आम्ही.
परवा त्या ह्याला भावेश पवारला आई बीएमडब्ल्यू बाईक
हम्म.
हे घ्या घ्या पाहिजे या.
परवा
हे असंच हा हातात घ्या ना.
हा ना हातात नाही प्रत्येक घ्या.
अरे तेच हातात घ्या. प- हे कशाला पाहिजे?
मध्ये
मॅन ऑफ the match भेटली.
मी इथंच बसेन.
ते धरा.
चला
मॅन ऑफ the bike
मंथन कमी का, मंथन कमी का.
म्हणजे दाखव.
हा बघ.
मित्रांनो फरसान काय या एक नंबर.
वाटायचं मेले.
ए उडल हा उडल बॅटी ठेव.
पोजू तर ए बाबू
या फरसान खायला या.
ए वर
जा का.
तू जमिनीवर ए तू काय म्हणतोस काय?
बघा इकडे या इकडे.
बॅटी ठेव. बॅट ठेव इकडं. हे साहेब बॅट ठेव इकडं.
काय रांड्याच्या कागदात पाय नको.
पाय देऊ नको. गवड चाला.
चल तुला समजतं काय रे? हम्म हम्म.
हा सॉरी सॉरी.
लगेच संपलं पण. प्रथम रायडर बंटी घाबरे. हे थम्सअप दे. इकडे मॅच चालू आहे. हा एक राऊंड झाल्याच्या नंतर आमचा सेकंड राऊंड सुरू होणार आहे. झाकून खोल.
कालचा ब्लॉग किती एवढा मोठा बनवायचा.
अरे मग मोठाच पाहिजे.
काय काम तू सांगू नको.
तुझा आहे ना ओपनच करून ठेवा.
अरे गप्पानी म्हणजे माझा मोबाईल फुल होतो ना रे.
आपण कोण ठेवायचं? ए, ह्याचं कसं माहिती ह्याचं कसं माहिती काय हे मी मोबाईल व्हिडिओ करतो व्हिडिओ करतो. हा मग ठेवा आता.
काय होता काय होता काय
तू तुझा आहे ना ओपनच करून ठेव ना, तू बंद कशाला करतो
काय रे?
हा, असं असं ओपन करून ठेवायचं. हा कट करून टाक. घेऊन ऑर्डर येते.
पण ती बघ
ह्यांना ह्यांना हरवले ना, ह्यांना हरवले.
एक गेला ना एक ए काल एक गेला ना वादरी.
अश्विन बघितल्यावर ढगात, अश्विन मारल्यावर ढगात.
ओ मी तुमचा फॅन आहे. मी तुमची गाडी लय आवडतात.
सेकंड सुरू झाली की अजून फर्स्ट इनिंग आहे.
ए ए पडू
फर्स्ट इनिंग आहे,
ती सेकंड
ए ए काल चाल्या मी तुमचा फॅन आहे.
सेकंड इनिंग
मला तुमची गाडी लय आवडतात.
मी माझी सगळी गाणी बघतो.
सगळी गाडी बघतो.
हा,
कोण? हा त्याला सागी हा
हा ए मी सगळी गाडी बघतो.
मग लगेच हात मिळवली एकामेकात, हात मिळवली एकामेकात लगेच फोटो पाठवला त्यांना स्टेटस टाकला
हा
त्याला म्हणा माहित आहे कोणते गाणं म्हणून दाखव.
लगेच.
ए ए ए ए हा सांग काय माझे हे हा ए हे तुझी सगळी गाणी ऐकली, त्याला विचारायला ह्याला पाहिजे होतं तुझी कुठची कुठची माझी गाणी ऐकली.
दोघांची भांडणं, दोघांची भांडणं. मी तुझी गाणी ऐकलेली त्यामुळे सांगितलं असतं. मी सांगितले असते, मला माहिती आहे
गाडी घुंगराची
काय काय
गाडी परत लग लग मोठ्याची
गाडी घुंगराची.
हा.
लग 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 लग
लग मोठ्याची.
काय लग लग
हे त्याचं गाणंच नाही आहे.
लग लग
आणि कुठं माहितीये काय,
पुढचं.
अंबाबाई लाड लाड येईल ते पण गाणं.
एवढा आठवपर्यंत म्हणजे हा तितक्यात आणि सांगितलं तर सांगताना कसं मी लय मोठा फॅन आहे.
हे सगळ्या काय ते यांना विचार, चौथा तीस टेलर काढलेला आम्ही.
समजत नाही तरी.
अरे
आणि आम्ही त्या रात्री चौथा क्रिश पण शोधलेला.
आता बघितला तुझा व्हिडिओ चौथा ग्रीन.
अरे मला ह्या नाही ना बोलवला फोन करून, मला म्हणतो तुला एक कंटेन आहे ये.
काय याला होता लवकर आला होता ना, कारण का फ्री होता तो बोलवता म्हणजे किती पण असं बोलवत.
हा
मी बोलत त्याला बोललो होतो की आहे ना की अनुला आहे ना हा सबस्क्राईब वगैरे करायला सांगा.
हा, मग तेवढा तुला कंटेंट भेटला असता, बरोबर. हा हा, तो जरा
हा
नवीनच आहे चॅनल.
फेमस आहे ना, स्टार आहे तो.
हा
एवढा तर सांगितलं ना, स्टार आहे. काय सांगितलं
म्हणजे हा चायनीज
सांग ना.
हा
खायला ह्याचं कसं म्हणणार सांग मला.
सांगितलं नसतं.
अरे आम्हाला काय माहिती होतं काय, हे गेले ते ते पण सांगितलं नाही ना आम्हाला.
अरे आम्हीच सगळे आमचं अचानक ठरलं.
हे त्याचाच आवाज आहे का?
हा
आता कमिटीला तर सांगूया.
Ankesh
Ankesh in the ball testing.
Testing.
A YouTuber ए सांग तर, युट्यूबर ए आहे. मॅच मॅच दाखव थोडीशी, मॅच दाखव.
ए गाईस, हा बघा कसा गावला युट्यूबर. ए हा बघ बाले ये धर.
दांडे ॲडमची मॅच चालू आहे,
आबा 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 खाली खाली.
हे मस्ती चालली आहे बघा.
काय या, तो महालक्ष्मी बेरी मॉर्निंगला पण
तुम्ही धुम्म चाले धुम्म चाले ते नादा तिथंच राहिले.
तुझी आहे आज डबल बारी.
बिग बॉस मध्ये आला, फेमस झाला तो.
तिने मला गुलगत धोका दिला
म्हणून मी बिग बॉस मध्ये आलो.
आणि हा पुण्यामध्ये गेला.
व्हिडिओ करतोय असं काहीतरी घेऊ नको.
ए
हा घे, हा आवाज घे.
हा आवाज
हा हा गावातला नाही आपल्या, हा पुणेकर आहे.
कोण? हा आला इकडे
ये इकडे पलतस का? हे गाणं बघितलं मी.
मी ठेवलंय ते. मी का ठेवलंय माहितीये का?
हे हँड टेकच ठेवला नाही.
घंटा काय समजा नाही.
अरे हा जेवाय गेला, हा जेवाय गेला.
घंटा काय समजा नाही. हर आला पण हर राहिला, हा राहिला.
कोच सरबत पिताना
गळ्यात सोनं गण्यात दहा एक लाखाच्या आसपास होता असेल ते तुझ्या गळ्यात.
आम्हाला फाट्यावर मारला. हे अरे हे पोरं आम्ही आहे त्याचं काय? होय काय, ठीक आहे चालेल, it's okay.
ए नवरीच्या गळ्यात बघितलं का?
P P
नवरीच्या गळ्यात आणि त्यांच्या
नाही ना बाबा, बाबा बोलला तेवढं बस.
नाही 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 बस बोललाच त्याच्या समाधानी आहे आम्ही.
नको.
मंडळ आपले आभार आहे हो.
राहू दे, राहू दे.
संतोष मामाचा अकबर झाला.
हे गावकी पुरायचे ना तुम्हाला.
ही जास्त पिते.
ही गावकी फक्त कुठे चिकन असेल तेव्हा सांगा.
हा, टॉपावर उपडी पडते.
हे सोप्यावर उलटी पडती.
ही तिखट संघटना आहे.
हम्म हा मेन आहे खाण्याच्या बाबतीत.
रानमेवा
हा एक, हा एक, एक अजून आलाय नाही सुमित कापरे,
रानमेवा
ही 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 आहेत ना, ही सगळी गाय
आणि हा एक. ह्याच्या पुढ्यात टोपच लागतो.
आणि मी ताटातून जेवतो,
सगळी तिखट संघटना. ह्यांना गोड काय आवडत नाही.
ताट
ताटातून जेवतो,
सगळे ताटातच जेवतात,
दहा पत्रावलीत जेवतो.
सगळे पत्रावलीत पण जेवतात. हा टोपात जेवतो माहिती आहे ना.
एक दोन ही जी सगळी आहे ती तिखट संघटना आहे, लक्षात ठेवा.
चौका
नाही घातला.
बाना आहे रे त्यामुळे हे मिस फिल्डिंग नको ए मिस फिल्डिंग नको.
हे जरा सिरियस व्हा, सिरियस व्हा. आपली आता मॅच आहे यार. हा, आणि ती पण करलासोबत मॅच आहे आणि आपण इथं नुसती
करलाला आम्ही असे करतो, धुरला उडवला.
त्या करलाच्या मॅच मध्ये तिच्या नावातच काय माहिती, करला आमच्यासोबत.
भारी बोला, हे भारी बोला, हे मग जुळवलंस ना एक नंबर. हा
मॅच झाली का विषय परत घे.
ए हा ब्लॉक मध्ये घे.
घेणार घेणार.
ए रिप्लेसमेंट
नाही ते आता नंतर मॅच.
चॉकलेट बॉय बोलू रे, चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय.
आता मित्रांनो आता बघायचंय करला हरते की आपण हरतोय, ते मॅचचा रिझल्ट नंतर समजेलच.
जय पप्पाजी.
फाटले ती काय
जमत नसल.
हा
उठले बाई किती होते.
हा, अरे हा आहे ना, हा हा बघतच असतो, हा बघतच असतो मारायला कोणा तरी. हा एक नंबर.
एक नंबर कांडर हा, आणि दुसरा आलाय नाही.
हा हा आता गेला कुठे रे, गेला कुठे तो?
एक नंबर बर्फाखाली झोपतो राहायचा.
दही लवर दही खातो मी.
चिकन बिकन खायल आणि रात्री बोचा आला ना की बर्फ घेणार.
हे लय खातो हा, दही लय.
ए सिटी वाजून गोला कर पोरांना.
रॅन्डम साईडने मारा करणार.
ए सिटी वाजून गोला कर. हे वस्ताद वस्ताद आले.
आमची मॅच लागली आहे करलासोबत आणि आमचे ओपनर दोन तयारी करतायत. हे समजलं ना काय बोललोय?
खमो खमो.
एक पण बॉल मिस नाही पाहिजे.
थांब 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 जरा थांब जरा थांब. थांबा थांबा जरा.
हां हां चल.
बाप मारलाय जरा.
हां थांबा रे,
लावडे ते वेळ आली तुमचं
हे लागे
घेतला.
मी यांना हे करताय
काय करतोस?
चाबूक रे.
शाहीर कुठे गेला? शाहीर आहे ना, शाहीर.
शाहीर बुवा. तयारीत आहे.
काय काय बाबा, काय खबर काय?
शाहीर शाहीरला नाही टाकायचा.
काय ना, रॅन्डम साईडने मारा करणार.
रॅन्डम साईड म्हणजे कुठची?
हा ती तिकडची पाठची साईड.
जावा सर, त्यांचं त्यांचं कम्युनिकेशन बंद करा.
तर मित्रांनो फायनल रिझल्ट दाखवतो तुम्हाला.
चला जावा.
आता आम्ही आता जरा खेळायला चाललोय, चला.
शाबास बॅटिंग, शाबास.
तर मित्रांनो करला संघावर आम्ही हरलोय आता. हे बघा, आशू कुठे आहे?
अशे अशे लग अशे लग अशो
आशू आशू कुठे आहे? हा बघा, हा बोलला होता तो हा.
करला मी हरला. हे काय हे हर करला हा बरं हरले
आणि आता आम्ही हरलोय, दुःख झालंय. काय नाही, होतच असतं. मॅच आहे म्हटल्यावर हार जीत ही होणारच, त्याला काय हे नाही. ह्यानं मॅच घालवली, हे बघा, ह्यानं ह्यानं
मारला लवड्या.
फुकटची विकेट घालवून बसला, काय बोलणार आता. आणि ह्याने ह्यानं कॅच सोडली ह्या भावाने,
तो बरोबर हरलाच होता, करला हरला होता, पण विषय काय झाला माहिती आहे? बघतो आता पुढच्या टाइम, नेक्स्ट टाइमला बघतो. जरा चुकता चुकता वाचला इथे.
हरता हरता वाचलाय तो आम्ही बरोबर.
काय वडापाव खायचा पण मूड होत नाही.
दुःख होतंय जरा, जाऊ द्या. चर्चा चालू आहे, कोण कशामुळे हरलं, कशामुळे आम्ही हरलो.
हा बघ, हा बॉलिंग टाकाय गेला, हा टाकतो पिचच्या बाहेर बॉल.
आणि पाय तू आधी बॉलिंग टाकायला का गेलास? हा का गेलास? मी टाकणार होतो ना, पण मगाशी का नाही टाकली?
ए अरे मी जाणार होतो, ठरलं.
हा ठरलं काय ठरलं?
हा दोन रन होतो रे, जातो.
पण मी जाणार होतो ना.
पंचवीस रन असते तर
काय?
मला माहित आहे हा दोन रन काय गाडीत नाही, म्हटलं मीच जातो. ते ह्या ह्या तोंड घाले गेला त्याच्यात.
तर मित्रांनो आज रात्री आहे पार्टी,
संध्याकाळी खेळायला जाऊया.
चलो घरी निघालोय
अरे एक विचार होता मध्ये एक गोला टाकायचा, पण आई झाला अजून कानपड होतो ना.
तर गाईस इकडे तर गाईस अशा तऱ्हेने आम्ही चेंदरीमध्ये हरलेला आहे.
गाईज दुःखद घटना घडली. आम्ही खेळलो, मी मारला बॉल पण बांधाच्या पलीकडे गेला नाही,
आणि आउट झालोय.
आवड झालो. तसा उस्मान पटेल आहे मी
हा फक्त घरात.
कुठे घरात टाकणार विचार होता, लूज टाकायचा. हा हा फरदीन काजी जरा काला आहे.
कान पडवायचं तर काय कान पडवला ना.
सो गाईस आम्ही आता चाललेलो आहे घरी.
तर मित्रांनो मी आज खुश आहे कारण माझ्याकडून शंभर टक्के मिळाले टीमसाठी, त्यामुळे मला काही एवढं दुःख वाटत नाही.
माझ्याकडून मी अति खुश आहे कारण मॅच पप्पू घालवला आहे.
मी एक कॅच सोडली त्याचा दुःख वाटत नाही.
तर गाईस मी खुश आहे कारण पप्पू आज पाहणार आहे आमच्याकडून.
मॅच घालूया अक्षय खापरे.
चला
चला तर येतो.
ए मी काय बोलतो, ए आजची पार्टी याच्याकडून.
प्रत्येक वेळी आम्हीच का, प्रत्येक वेळी आम्हीच का,
एक पली आला कमी.
हा
प्रत्येक वेळी आम्हीच का?
आज माझीवर
काही आणि नेक्स्ट
आपण लवकर जाऊया.
सुद्याला जरा सांगितलं होता, सुद्याला
मॅच ओपनर चेंज काय नाही, हा कॅन्सल, हा सेकंड, मी ओपनर नाही, हा सेकंड उठवा उठवी करायला मी खेळणार.
काय तू खेळशील काय? हा खेळणार खेळणार.
अरे हा असा येतो आणि पाठी जातो, मग मला पुढे अरे हो, पाय जातो पुढे येतो पाठी दोन दोन एक पाऊल जा ना पुढे आपलं माहित.
पुढे तुला बॉल जागेवर नाही भेटत नाही ना, मग तू जा ना एक पल पुढे.
चला आता लय बोललो.
विचारून गेलो ना, चारून भेटले त्याच्यात माहिती आहे. हा पोटान बॉल मारतो.
ए बद्दल गुड्या बद्दल माझा पार्टनर.
अरे रन रन कुठे आपले झाले होते? रन झाले नव्हते आपले. त्यांनी रन आपले कुठे झाले होते समीर? आपले रन कुठे झाले होते? त्यांनी मग नंतर मिस फिल्डिंग वगैरे असे ओव्हर थ्रोची मिळाली आपल्याला. आणि ना ते नंतर आला रे, तो नंतर आला. तर मित्रांनो, आम्ही आता घरी निघालोय. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय. आणि पार्टीचा ब्लॉग उद्या पडेलच, तुम्ही जाऊन बघा kokancha ankesh vlog. चला बाय.